हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आता उरकून आता वाजले नऊ, साडेनऊ, पावणे दहा वाजत आलेत. आणि मी जीवन बिवून सगळं कामावरून कामाला निघाले. आणि इकडं बघा, ह्याने आंघोळ करून, अजिंक्य इकडं बघ, ह्याने आंघोळ करून जीवून झोपलाय. आणि ही अजून पारुसा झोपलाय, आंघोळसुद्धा केली नाही ह्याने. पार दहा वाजल्या तरी इतकं तर आळशी. हाका मारतात बाहेर तरी नुसतं बघत आहे टाका माका. हे बघा आमचं देव इकडे. इकडं देव आहे, इकडं घर आहे, येडवाकडं आमचं घर आहे, तुटकं फुटकं. सगळीकडून पत्रही लावून घेतल्यात. चला उशीर झाला आहे, जायचं आहे का आम्हाला मला. हे उरकून घे कुणाल. हां
कपडा आणला.
हा गबस.
पॅन्ट आणा.
आणि इकडं बघा, दिवाणाची फळी आत तुटून पडली, सगळं हिवून गेलंय दिवाण, तरी त्याच्यावरची गादी ती मोडलंय, ती खाली हिवून गेली, ती तशीच झोपल्या, त्याच्या उठल्या सगट नाही आज. इतकी तर व्यस्त आहे त्या मोबाईलमध्ये, याड लागलंय पार ह्यांना मोबाईलचं, काय सुद्धा कळत नाही काय करावं ती. पण ती आत हिवून गेले तरी ती उठली नाही, तर तसं हिवून गेलंय आत तसंच ती गादी ही सगळं आत तसंच आहे, उठली पण नाही तर अजून. हो का इकडं आमचं देव आहे. दिवाण आणि हिन पार हिवून गेलं काढून. आणि हो का इकडं आमच्या शाळ्या शाळ्यांना झाल्या करड, दोन तीन शाळ्या याल्या. ह्या का ह्या शिळीचं दोन दोन पिल्लं आहेत ह्या शिळीचे. आणि ह्यांची आई गेली चरायला, म्हणजे जवळच आहे तिथं, ह्यांना ठेवून चरायला गेली. हो का इकडे एक हिचे हे दोन पिल्लं तिच्यासारखेच आहेत सेम. नाही, एकाच्या कपाळाला असं पांढरं आहे तिच्यासारखं, एकाच्या नाही. कुत्र्याचं भेवलंय तर कुत्री पण येतात कसली पण करडांना हे करायला. ते आणलं होतं काल शेळ्यांना खायला, तर खात पण नाहीत. आता एवढं गवात झालंय, कशाला खात्यानं. तो का तिकडं पलीकडे एक शिळी करट इथं ठेवून गेली तिकडं चरायला. आणि हो का पेरायचंय तर ही सगळं ओलंय रान, त्याच्यामुळं पेरायला पण याय नाही. खालची रानं पेरल्यात पण ही राहिले पेरायचं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.